जर तो रुग्ण आपल्या मातापित्यांच्या दर्शनासाठी व्याकुळ झाला असेल आणि तो रुग्ण माणूस जर म्हणाला, मी माझ्या मातापित्याच्या दर्शनासाठी व्याकुळ आहे, तर त्याला म्हणावे, हे सद्गृहस्था, तू आपल्या मातापित्यांच्या दर्शनासाठी व्याकुळ असलास काय किंवा नसलास काय, तुझे मरण समीप आहे. तू जर आपल्या मातापित्यांच्या लोभापासून मुक्त झालास तर ते बरे होईल. आणि जर तो रुग्ण त्यावर म्हणाला की मातापित्यांच्या लोभाचा आता त्याग केला आहे, तर त्या दुसऱ्या गृहस्थाने म्हणावे, पण अजून तुझा मुलाबाळांचा लोभ शिल्लक असेल, काहीतरी काही झाले तरी तू मरणार, मग हा मुलाबाळांचा लोभ सोडलास तर बरे बरे होईल. अशा तऱ्हेने मग इंद्रिय सुखाच्या पाच प्रकाराबाबत सांगावे. समजा जर तो रुग्ण म्हणाला की इंद्रिय सुखाची मला अभिलाषा आहे, तर दुसऱ्याने म्हणावे, इंद्रिय सुखापेक्षा दिव्य लोकातील सुख अधिक श्रेष्ठ आणि सरस आहे. मानवी सुखाकडून तुझी दृष्टी दिव्य लोकाच्या सुखाकडे वळव. आणि जर तो रुग्ण म्हणाला, माझी दृष्टी तशी स्थिर झाली आहे, तर दुसऱ्याने म्हणावे, तुझे चित्त ब्रह्मलोकावर स्थिर कर. आणि जर तो म्हणाला तसे केले आहे, तर दुसऱ्याने म्हणावे, प्रिय मित्रा, ब्रह्मलोक सुद्धा अनित्य, अस्थिर व ममत्वपूर्ण असू शकतात. म्हणून मित्रा, तू तुझे चित्त ब्रह्मलोकाच्या इच्छेचा त्याग करून त्याच्या पलीकडे स्व स्वत्वाची विरक्ती साधण्यात केंद्रित कर. आणि जर तो रुग्ण म्हणाला की तसे केले आहे, तर महानाम, जीवनमुक्तीचा विचार करताना स्वत्वाचा त्याग करू पाहणारा हा सद्गृहस्थ आणि आसवांपासून ज्याने आपले चित्त विरक्त केले आहे तो श्रावक, ह्यात काहीच फरक राहणार नाही. असहिष्णुतेच्या बाबतीत त्यांची उदारता. एकदा भगवान बुद्ध आलवक यक्षाच्या राज्यात आळवी नगरीत राहत होते. तेव्हा आलवक तथाकडे आला व म्हणाला, श्रमणा चालता हो. मित्रा ठीक आहे असे म्हणून तथागत तिथून निघाले. तेव्हा यक्ष बोलला, श्रमणा आत ये. तथागत आत आले व म्हणाले, मित्रा ठीक आहे. पुन्हा यक्ष त्यांना म्हणाला, श्रमणा चालता हो. मित्रा ठीक आहे असे म्हणून तथागत बाहेर गेले. पुन्हा यक्ष त्यांना म्हणाला, श्रमणा आत ये. तथागत आत येता येता म्हणाले, मित्रा ठीक आहे. पुन्हा तिसऱ्यांदा यक्ष म्हणाला, श्रमणा चालता हो. तथागत जाता जाता म्हणाले, मित्रा ठीक आहे. श्रमणा आत ये. पुन्हा यक्ष म्हणाला. तथागत आत येता येता म्हणाले, मित्रा ठीक आहे. पुन्हा चौथ्यांदा यक्ष त्यांना म्हणाला, श्रमणा चालता हो. त्यावर तथागत म्हणाले, मित्रा मी मुळीच जाणार नाही, तुला काय वाटेल ते कर. यक्ष रागावून म्हणाला, श्रमणा मी एक प्रश्न विचारतो, तू जर माझ्या प्रश्नांचे उत्तर दिले नाहीस तर तुला मी वेडा करीन किंवा तुझे हृदय फाडून टाकील किंवा तुला पायाने उचलून नदी पलीकडे फेकून देईल. मित्रा, ह्या जगात मला वेडा करू शकेल किंवा माझे हृदय फाडू शकेल किंवा मला पायाने उचलून नदीकडे फेकू फेकू शकेल असा कुणी असेल दिसत नाही. तरी पण तुला काय प्रश्न विचारावयाचा असेल तो विचार.
तेव्हा आलवक यक्षाने तथागतांना पुढील प्रश्न विचारले, ह्या जगात मानवाचे सर्वोच्च धन कोणते? कोणत्या सत्कर्माने सुख प्राप्त होते? सर्वात अत्यंत स्वादिष्ट चव कोणती? कोणत्या प्रकारचे जीवन सर्वश्रेष्ठ आहे? तथागतांनी उत्तर दिले, श्रद्धा हे सर्वोच्च धन आहे. धर्माचे यथार्थ आचरण केल्या केल्याने सुख प्राप्त होते. सत्याची चव ही सर्वात स्वादिष्ट आहे. प्रज्ञापूर्ण जीवन हे सर्वश्रेष्ठ जीवन आहे. आलवकाने मग विचारले, मानवाला पुनर्जन्म कसा ओलांडता येतो? मानव भय भवसागर कसा ओलांडतो? मानव दुःख कसे जिंकू शकतो? तथागतांनी उत्तर दिले, मानव श्रद्धेद्वारे पूर पार करू शकतो. मानव दक्षतेने सागर ओलांडू शकतो. मानव प्रयत्नाने दुःखावर विजय मिळवू शकतो. मानव प्रज्ञेने शुद्ध होऊ शकतो. आलवक यक्षाने विचारले, मानवाला ज्ञान कसे प्राप्त होते? मानवाला धन कसे प्राप्त होते? मानवाला कीर्ती कशी लाभते? मानवाला मित्रप्राप्ती कशी होते? इहलोकातून परलोकात जाताना मानवाला पश्चाताप का होत नाही? तथागतांनी उत्तर दिले, निर्वाणाच्या प्राप्तीसाठी अरहंत तसेच धर्म ह्यावर श्रद्धा ठेवून आणि आज्ञापालन करून दक्ष व तत्पर मनुष्याला ज्ञान प्राप्त करता येते. जो उचित तेच करत करतो, जो दृढनिश्चयी असतो, तो जागृत असतो, त्यालाच धन प्राप्त होते. जो दान करतो त्यालाच मित्र प्राप्त होतात. ज्या श्रद्धावान उपासकांपाशी सत्य, सदाचार, सहनशीलता आणि औदार्य असते त्याला मृत्यूनंतर पश्चाताप होत नाही. इकडे ये, दुसरे श्रमण ब्राह्मण इथे आहेत, त्यांनाही विचार की सत्य, संयम, दानशीलता, सहनशीलता ह्यापेक्षा अधिक उच्च गुण आहेत काय? आलवक यक्ष म्हणाला, आता दुसऱ्या श्रमण ब्राह्मणांना कशाला विचारायला हवे? आज मला माझ्या भावी सुखाची जाणीव झाली आहे. खरोखरच माझे भाग्य म्हणून तथागत आळवीला आले. आज मला समजले की कोणाला दान दिल्याने सर्वाधिक फल प्राप्त होते. आजपासून तथागत व त्यांच्या परिपूर्ण धम्माला वंदन करीत एका गावाहून दुसऱ्या गावाला, एका नगराहून दुसऱ्या नगरा नगराला मी फिरत जाईन.